नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
तो अनगरकरांच्या या दंडेलशाहीला, हुकुमशाहीला, एकाधिकारशाहीला विरोध करणारा तो विचार आहे आणि तो समविचार आहे. आणि या ठिकाणी आदरणीय मनोहर भाऊ इथं आहेत, ज्येष्ठ नेते मानाजी बापू आहेत, विजयराज डोंगरे आहेत, आता दीपक मेंबर तर त्यांनी पहिलं पत्रच लिहिलेलं आहे, रमेश बारसकर, खूप मान्यवर मंडळी आहेत, सगळ्यांची नावं कुणाचं राहतं कुणाचं घेतलं जातं म्हणून नावं न घेता या मोहोळ तालुक्यातली स्वाभिमानी विचाराची प्रत्येक गावातनं आलेली सर्व नागरिक, तरुण मित्र, आपल्या सीमाताई पण इथं भगिनी या ठिकाणी उपस्थित, आणखी आहेत भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता बऱ्याच जणांनी आपापल्या पद्धतीनं काय केलं पाहिजे त्याला सुचल असं मांडलेलं आहे, का झालं मांडलेलं आहे. आम्ही सत्ताधारी पक्षात असल्यामुळं आमच्यावर सुद्धा काही जणांनी सवाल उपस्थित केलेला आहे आणि ते बरोबर पण आहे, अजिबात चुकीचं नाही. आम्ही सत्तेमध्ये आहोत. मी मला बरेच जण पाहतात राज्यस्तरावर काम करतो, अरे राज्यस्तरावर काम करतो तसा इथं स्थानिक स्तरावर पण काम करतो, इथं निवडून पण आलो, झेडपीत पण आवाज उठवला आणि आठवड्यातले चार दिवस तीन दिवस इथं उपलब्ध बी आहे. ते कशासाठी आहे? तर एक गोष्ट लक्षात घ्या की त्या ठिकाणी हा जो तहसील कार्यालयाचा जो निर्णय झाला हा सगळी बोगस कागदपत्र जोडून झालाय, कुठला ठराव नाही काय नाही. याच्यातली एक टक्का सुद्धा बातमी यांनी लीक होऊ दिली नाही. त्या दुय्यम निबंधकच्या वेळेला गोंधळ जो झाला तसा विरोध व्हायला नको म्हणून यांनी कुठेही ठराव ठराव जर घेतले असतील तर त्यांच्या त्यांच्या त्या ग्रामपंचायतीची लेटरहेड फक्त मोकळी मागवून घेतली असतील, सही घेतली असेल, नंतर त्याच्यावर काय लिहिलं ज्यानं दिलं त्याला सुद्धा माहित नसेल. त्या ग्रामसेवकाकडनं सेक्रेटरीकडनं तिथले तिथली पत्र मागवून घेतली असतील. आवश्यक जी कागदपत्र लागतात त्याची पूर्तता करत असताना यांच्यातल्या एका दुसऱ्या माणसा व्यतिरिक्त कुणालाही ही बाब कळू दिली नाही. आम्ही पण रोज मंत्रालयामध्ये असतो ना आठवड्यातले, तर ह्याच्यामधली एक भनक सुद्धा लागू दिली नाही आणि त्याच्यामुळं अनभिज्ञता राहिलो. आणि ती अनभिज्ञता ती जी आहे त्या मोहोळ तालुक्याचं अख्खं भविष्य जे आहे ते अंधकारमय होण्याच्या मध्ये कदाचित आम्ही सुद्धा त्या पापामध्ये सहभागी झालो असतो. आणि म्हणून त्या सत्ताधारी पक्षात असताना विजयराज असतील, मी असेल, आमचा अण्णा असेल, चरणराज असेल, आम्ही सगळी जण मिळून या मोहोळ तालुक्याची जाहीर माफी मागतो की आमच्या सत्तेत असताना ही झकमारी झाली आमच्याकडनं. माफ केलं पाहिजे आम्हाला तालुक्याने, पण आम्ही यांच्या विरोधात आहे, यांच्या स्पष्टपणे विरोधात आहे. लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेला सुद्धा पालकमंत्र्यांना समोर सांगितलं होतं की आम्हाला अनगरकर चालतच नाही, आमचा भागच अनगरकरला मानत नाही.
आणि का मानत नाही? सगळेजण सगळेजण पोळलेले आहेत. मनोहर भाऊ भाऊला आयुष्यभराचा आदू करून टाकलेला आहे, विकी देशमुखला आयुष्यभराचा पोरका करून टाकलेला आहे. आणि मग तुमचं आमचं आयुष्य कुणाच तरी कुटुंब उद्ध्वस्त झाल्यानंतरच आम्ही एकत्र येणार का? विचारा विजयराजला. मागच्या चार महिन्यापासून मी सातत्यानं बोलतोय. जयसिंग नाना असतील तर त्यांना विचारा, आपण बसलं पाहिजे, एकत्र बसलं पाहिजे. बालाजी बापूला विचारा. कारण एकत्र नसल्याचा, तुमच्या आमच्यात एकी नसल्याचा प्रचंड फायदा मेंबर लक्षात घ्या. तुम्हाला आम्हाला सगळ्याला त्याला वाटतं की असा इकत घेईल, असा इकत घेईल प्रत्येकाला. सर्वसामान्य जनतेचा कारखाना हडप केल्यामुळे ही माज आणि मस्ती आलेली आहे. कुठून आली ही मस्ती? कुठून आला हा माज? माहित नव्हतं यांना की हा तहसील कार्यालय केल्यानंतर मोहोळ तालुक्यामध्ये प्रलय येईल, प्रलय. मी अजितदादांना पत्र लिहिलंय आणि ते पत्र मी आता वाचूनच दाखवणार होतो, वेळ जाईल म्हणून मी फक्त त्यातला थोडक्यात असे सांगतो. म्हटलं दादा, सत्तेत असताना अशा पद्धतीने आमदाराच्या आग्रहा खातर तुम्हाला वाटलं असेल की एखाद्या तालुक्यामध्ये एखादा नवीन सरकारी ऑफिस दिलं म्हणजे तालुका असा खुश होईल, नाचायला लागल. कदाचित तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट माहित नसेल, परंतु हा ग्राउंड रिपोर्ट असा आहे की हा यशवंत माने एक लाखापेक्षा जास्त मतांना पडेल. आणि आम्ही जर सगळ्या उघडपणे उद विरोधात उतरलो तर ह्याचा डिपॉझिट जाईल आणि ह्याचा डिपॉझिट गेल्यानंतर लाज आम्हाला वाटेल, कारण तुमच्या पक्षाचा आमदार हा डिपॉझिट गेलेला अजित पवारचा आमदार झाला ह्याची आम्हाला लाज वाटेल. त्यामुळे आम्हाला लोक तोंडात शेण घालतील. काय तोंड दाखवणार आम्ही नरखेडमध्ये? अजित पवारच्या शेजारी बसायचं, पवार साहेबांच्या आम्ही कधी कधी शेजारी बसायचं, चरणराजने मुख्यमंत्र्याबरोबर रोज दिसायचं, अण्णाने आमच्या नारायण राणे बरोबर रोज दिसायचं. काय पेटवायचं काय म्हणतील तुमच्या राणेला अजित पवारला म्हणतील लोक. काय गावात किंमत आहे? अरे आमच्या एका हाकेला लोकांना नुसतं आवाहन केलं, लोकांनी आमच्या नोटा निवडून दिला ह्या राजन पाटलाच्या उमेदवाराच्या विरोधात. ह्याच्या उमेदवाराला सव्वाशे मतं, नोटाला साडेचारशे मतं पडली आमच्या गावात. हा आमचा स्वाभिमान आहे, नरखेड भागाचा स्वाभिमान आहे, कैलासवासी शहाजीराव पाटलांच्या विचाराचा स्वाभिमान आहे. आणि त्याची कुत्तरवाढ लावली. हा हरामखोर आमदार, ह्याच्या गावची ग्रामपंचायत नाही स्वतःची, ह्याला निवडून दिला मोहोळ तालुक्याने. आम्हीच हाकमारी केली, अडीच हजाराला लीड दिला. पक्षाप्रती आमचं उदंड प्रेम, दिल तो उमेदवार स्वीकारला. परंतु तुम्ही सगळी जाणती होती, मी नवीन होतो त्यावेळेला.
या तालुक्याने आता मेंबर आणि आम्ही उमदेपणा दाखवला. मेंबर माझ्याकडनं पराभूत झाले साडेसात हजार मतांनी, परंतु निवडणुकीला अर्ज भरायच्या आधी मेंबरचाच पाय धरून गेलो होतो. विचारा जाहीर नरखेडच्या समोर. आणि एक दिवस सुद्धा नाही पराभूत झाला, निवडून आलो त्या दिवशी फोन केला मेंबरला आणि सीमाताईला सुद्धा, वाईट वाटून घेऊ नका, निवडणुकीत जय पराजय होत असतो, पण तुम्ही ह्या मोहोळ तालुक्याची गरज आहे. त्या मोहोळ तालुक्याला अनगरकरांना विरोध करणारा पहिला माणूस कोण होता तर दीपक मेंबर होता. परंतु विरोधात असलेली माणसं कशी संपवून संपवायची, त्यांच्या कुटुंबात कशी भांडणं लावायची, त्यांना वेगवेगळ्या नादाला कसं लावायचं, त्यांना प्रापंचिक अडचणीत कसं आणायचं, त्याला कायदेशीर अडचणीत कसं आणायचं, हे सूत्र आणि षडयंत्र जे आहे हे सातत्याने ह्यांना अवघड झालेलं आहे. यांना माहित आहे की प्रेमापोटी हा मोहोळ तालुका कधी आपल्या जवळ बरोबर येणार नाही. यांच्या राजकारणाचं सूत्र आता दुय्यम निबंधक कार्यालय लिहिलं. मेंबर तुम्हाला कदाचित माहित नसेल, जरा फक्त कृपया दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे तिथं नेलं, चार एजंट नेमलेले आहेत.
कार्यक्रमाच्या शेवटी स्वर्गीय पंडित देशमुख यांना दोन मिनिटं स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली.